सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील बऱ्याचशा भागांमधील वातावरण बदललेले आहे. काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत उद्याचा हवामान अंदाज. आजच्यापेक्षाही जास्त पाऊस उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान म्हणजेच 10 मे रोजी शनिवारी खानदेशातील उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, नवपूर, अहवा, साक्री, पारोळा, त्यासोबतच श्रीपूर, सेंधवा, बडवानी, धडगाव या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच उद्या कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या झालेला बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात उद्या दुपारनंतर आणि रात्री वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह काही भागांमध्ये यातील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर नगर जिल्हा आणि सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. यातील काही ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात, तेही भाग बदलत. इकडे मराठवाडा आणि विदर्भाचा अंदाज पाहायचे झाले तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. मोठा पाऊस या भागामध्ये होऊ शकतो. मात्र नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्या ढगाळ वातावरण राहील आणि काही भागात यातील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि बुलढाण्याच्या परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र दुपारनंतर आणि रात्री विदर्भातील देखील वातावरण बिघडलेले बघायला मिळेल. यातील काही भागात रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भात देखील झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर उद्यापासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यात अवकाळी पावसाचे सावट असणार आहे. अवकाळी पावसाचा जोर जास्त वाढणार आहे. या दरम्यान मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील बहुतांश ठिकाणी मोठ्या स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, अवकाळी पावसामध्ये विजा पडण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे शेतकरी मित्रांनी आपली स्वतःची प्राणीमात्रांची काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी. तसेच पुढील 3 ते 4 दिवस राज्यात हे अवकाळी पावसाचे सावट असणार आहे आणि यावर्षी राज्यात मान्सून देखील वेळेआधीच दाखल होणार आहे. मान्सूनच्या पावसाला देखील महाराष्ट्रात लवकर सुरुवात होणार आहे. ही देखील बातमी सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यावी. तसेच आज देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला आहे आणि पुढील 24 तास हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत.